केंद्र शासनाचे दोन मे आणि पाचमेचे डायरेक्शन प्रमाणे आज महाराष्ट्राचे स्टेट गवर्नमेंट स्तरावर एक मीटिंग झालेली आहे उद्या मॉकडील काही डायरेक्शन दिलेले आहे त्याच्यामध्ये पश्चिम भागाचे काही राज्याचा समावेश आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचे समावेश आहे आणि महाराष्ट्राचे काही निवडलेले आहे ज्या ठिकाणी वल्ड टायमिंगच्या अनुषंगाने जे मोकड्रिल करावे लागते ते मोकड्रिलचा नियोजन आपण उद्या केलेलं जी आहे हा जिल्हा जे आहे ते माझी माहितीप्रमाणे पुण्या जिल्हा आहे ठाणे आहे मुंबई आहे सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी पण आहे याच्याबद्दल उद्या आपण संध्याकाळी चार वाजता दुपारी चार वाजता पुणे काउन्सिल हॉल या ठिकाणी मोकड्रिल ठेवणार आहोत ते कशा पद्धतीने असणार आहे तेही आम्ही सांगू याच्याशिवाय ग्रामीण भागामध्ये सुद्धा हा मोकड्रिल झाली पाहिजे जे आपले टाउन्स आहेत त्या ठिकाणी सुद्धा मोकडील झाले पाहिजे त्याच्या अनुषंगाने आपण पुणे सिटीच्या शिवाय तलेगाव नगर परिषद आणि मुलशी पंचायत समिती त्या ठिकाणी सुद्धा हा मोकडील ठेवलेली आहे मोकडीलमध्ये वेगवेगळे विभागाच्या कॉर्डिनेशन असणार आहे त्याच्यामध्ये एन डी आर एफ आर्मी डिस्ट्रिक्ट ॲडमिनिस्ट्रेशन पी एम सी पी सी एम सी पोलीस डिपार्टमेंट फायर ब्रिगेड डिपार्टमेंट हेल्थ डिपार्टमेंट एन डी आर एफ असे सर्व विभागाचा समावेश असणार आहे याचा उद्देश असा आहे की जर समजा की पुढे वॉर चालू झाला तर त्या पार्श्वभूमीवर जे सिव्हिल डिफेन्स ज्या ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी स्पेशली जे टाउन्स आहे किंवा सिटीज आहे किंवा डिस्ट्रिक्ट त्या ठिकाणी तयारी असली पाहिजे तर त्या धर्तीवर आपण हा सर्व तयारी करत आहोत याचा प्रारूप अशा पद्धतीने असणार आहे की आपण उद्या चार वाजता संध्या दुपारी चार वाजता सिक्स्टीन हंड्रेड आवर्स त्यावेळी या तीन ठिकाणी मोकडील करणार आहोत त्याच्यामध्ये हा पद्धतीने असणार आहे की सायरन वाजवला जाईल सायरनचा अर्थ असा आहे की बॉम्बिंग असू शकते म्हणजे बॉम्बिंग असणार आहे तर त्या त्याच्या अनुषंगाने सायरन वाजवला जाईल आणि त्याच्यामध्ये काही लोक जे आहेत जे सायरन ज्यांना ऐकायला येतील त्यांनी काही काय म्हणतो आपण काही सेफ्टी घेणे आवश्यक आहे तर ते सेफ्टी घेतील आणि ज्या लोकांनी सायर ऐकायला आला नाही आणि जे काही बिल्डिंगमध्ये अडकले किंवा काही अपघात झाला किंवा आग लागली तर त्या तशी परिस्थितीमध्ये काही पद्धतीने लोकांना इव्हॅक्युएट करायची आहे फायर ब्रिगेड हेल्थ डिपार्टमेंट त्याने कशा पद्धतीने कोऑर्डिनेट करून घ्यायची आहे जे आर्मीचे व्हॉलेंटिअर्स असणार आर्मीचे लोक असणार एनडीआरएफचे लोक असणार त्यांना काही पद्धतीने ज्या बिल्डिंगमध्ये जे आपण बिल्डिंग आयडेंटिफाय केली त्याच्यामध्ये अडकलेले लोकांना कशा पद्धतीने बाहेर काढायचे आहे त्यांना हॉस्पिटलपर्यंत पोहोचायचे आहे ते सर्व मोकडील असणार आहे त्याच्यामध्ये सिक्युरिटी uh, पॉईंट ऑफ व्ह्यू लागणारे जे वेगवेगळे साहित्य आहे त्याचा कशा पद्धतीने वापर असणार आहे फायर uh, ब्रिगेड कशा पद्धतीने मुवमेंट करतील आपले uh, जे अम्ब्युलन्सेस आहेत ते कशा पद्धतीने मोबलाईज करतील आणि जे लोक अनफॉर्च्युनेटली uh, त्याच्यामध्ये अडकले त्यांना कशा पद्धतीने आपल्याला तत्काळ मदत देऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचून आणि त्यांना uh, इलाज द्यायचे हा सर्व मोकड्रिल याच्यामध्ये असणार आहे मोकड्रिलचा उद्देश असा आहे की लोकांपर्यंत आपण माहिती पोहोचू की जर उद्या आपला काही युद्ध झाला तर त्या परिस्थितीमध्ये आपले नागरिक जे आहेत त्यांना कशा पद्धतीने काय काळजी घेण्याची आवश्यकता आहे तर ते अवेअरनेस करण्याकरिता आपण हा मोकडी ठेवत आहोत याच्यामध्ये यंत्रणा सोबत आपले जे प्रशासकीय यंत्रणा आहे किंवा आर्मी किंवा एअरफोर्स आहे त्याच्यासोबत कॉलेज स्टुडंट यांना आपण महत्वाने घेतोय त्याच्याद्वारे आपण हा जे ड्रिलच्या बद्दल माहिती आहे ते लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्न करणार आहोत त्या ठिकाणचे हॉलचे जवळचे लोक त्याच्यामध्ये भाग घेतील प्लस जे काही कॉलेजेसचे विद्यार्थी जे आहेत ते याच्यामध्ये भाग घेणार आहेत तर अशा पद्धतीने संपूर्ण प्रारूप असणार आहेत याच्याद्वारे आपण लोकांमध्ये एक जनजागृती करण्याचाही प्रयत्न करतोय की जर उद्या युद्ध झाला तर काय काय काळजी घेऊ घेणे गे, आवश्यक आहे समजा की सायझन वाजला आपल्या पुण्या जिल्ह्यामध्ये पुणे हा डिफेन्स कॅन्टोन्मेंटचा टाउन असल्यामुळे संपूर्ण पुण्यामध्ये जवळपास पिच्याहत्तर ठिकाणी सायधन आहे आपल्याकडे ऑलरेडी आणि त्या ठिकाणी आज सिव्हिल डिफेन्स एस्टेटने त्याचे व्हॉलेटिअर्स पाठवून त्याची चेकिंग केलेली आहे तर जेव्हा हे सायरन वाजेल तेव्हा लोकांनी जे आहे ते सेल्फ त्याचे स्वतःच्या स्तरावर सेफ्टी शेल्टर आहे ते घेणे आवश्यक किंवा गाडीमध्ये असेल तर ते, ते गाडी बाजूला लावून एक सिक्युअर प्लेस त्या ठिकाणी जाणे अशा प्रकारची बरेचशे गोष्टी आपण येणाऱ्या काळामध्ये सा, सांगणार आहोत उद्या हा पहिला आपला मोकडील असणार आहे शासनाच्या डायरेक्शनप्रमाणे त्याच्यानंतर जस जसा पद्धतीने डायरेक्शन येते त्याच्या पद्धतीने आपण आणखीन जे काही ड्रिल आहे किंवा जे काही ऍक्टिव्हिटीज आहे ते आपण करत राहू एक मेसेज मी शासन जिल्हाधिकारी म्हणून सर्वांना सर्व पुण्याच्या नागरिकांना देऊ इच्छितो की हा मॉक ड्रिल जे आहे ते आपण प्रिकॉशन म्हणून प्रिव्हेन्शन म्हणून घेतोय कुणाला कुठल्या प्रकारची घाबरण्याची आवश्यकता नाही आहे लोकांची तयारी असली पाहिजे म्हणून हा ड्राईव्ह घेण्यासाठी आपल्याला केंद्र शासनाने सांगितलं आहे इनफॅक्ट मेन तेच असणार आहे त्यानेच मिटिंग घेतलेली आहे त्यानेच आपल्याला डायरेक्शन दिलेली आहे की कशा पद्धतीने संपूर्ण ड्रिल झाली पाहिजे जे मॉकड्रिलची रूपरेषा असणार आहे ते आपले जे सर्व डिस्ट्रिक्ट्रेशनचा विभाग आहे महापालिका पोलीस विभाग जिल्हा प्रशासन दि, फायर डिपार्टमेंट त्याच्यानंतर आरोग्य विभाग हा सर्व लोक त्याच्यामध्ये समावेश असणार त्याने अशा पद्धतीची जर आपल्याला युद्धची परिस्थिती आली आणि आपल्यावर अटॅक झाला तर त्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने प्रत्येक विभागाची काय काय जबाबदारी असणार आहे त्याची तयारी त्या विभागाची असली पाहिजे जेणेकरून जे रिएक्शन टाईम आपण म्हणतो क्विक रिस्पॉन्स जे आपला म्हणतो तो कमीत कमी असला पाहिजे जेणेकरून ज्या लोकावर कुठल्याही प्रकारचा ॲक्सिडेंट झाला किंवा काही अपघात झाला तर त्यांना आपण तत्काळ सेवा देऊ शकतो आणि त्याचे आवश्यक वाचू शकतो तर हा सच याच्यामुळे सर्वात महत्वाचा जे दोन आहे ते आर्मी आणि एअरफोर्स याचाच असणार आहे याच्याशिवाय आणखीन एक सूचना दिलेली आहे जी आपण येणारी कालामध्ये करणार आहोत की एक हॉटलाईन सुद्धा आपण एस्टॅब्लिश करणार आहोत एक आपण करणार आहोत ज्याच्यामध्ये जिल्हा प्रशासन आणि आर्मी आणि बाकीचे सर्व विभाग हो आहे त्याच्याद्वारे त्याच्यामध्ये कोऑर्डिनेशन असेल सर ब्लॅक आऊट रिहर्सल असणार आहे ब्लॅक आऊट रिहर्सल जे मला आताची माहिती आहे त्याच्याप्रमाणे पुणे मध्ये नसणार आहे मुंबईमध्ये एक ठिकाणी फिक्स केलेली आहे त्या ठिकाणी उद्या ब्लॅकआउट असणार आहे पण येणाऱ्या मध्ये म्हणजे उद्या पहिला दिवस आहे त्याच्यानंतर मला वाटतं की आणखीन डायरेक्शन गव्हर्नमेंट तर त्याच्या अनुषंगाने आपण पुढे पण कारवाई करू पण उद्या आपण मात्र हाच एवढीच मोकदिल घेतोय उद्या ब्लॅकआउटची कारवाई पुण्यामध्ये करत नाही कॉलेजेस मध्ये उद्या नसणार उद्या आपण आपले काउन्सिल जे होल आहे त्या ठिकाणी कॉलेजेसच्या विद्यार्थ्याला बोलवणार आहोत आणि त्या लोकांना आपण समजाय की मास्टर ट्रेनर म्हणून तयार केला आणि मग ते जे विद्यार्थी आहेत ते त्या त्या कॉलेजेसमध्ये जाऊन आणि त्याच्या ठिकाणी ते मॉकड्रिल वगैरे घेतील छोट्या छोट्या ऍक्टिव्हिटीज घेतील एन सी सी एन एस एस कॅडेट्स हा सर्व लोक युवा केंद्र नेहरू युवा केंद्र हा सर्व जे कॅडेट्स आहेत त्याचा याच्यामध्ये समावेश असणार आहे कारण ते लोक जास्त सक्षम करण्याकरिता कारण त्याची कंटिन्युअसली याच्याबद्दल ट्रेनिंग पण होत राहते याच्यामध्ये आपले मेन सहभाग आता एनसीसी एन एस एस कॅडेट्स आपले जे सिव्हिल डिफेन्स आहे त्याचा प्लस नेहरू युवा केंद्र याचा आता घेतो आहे येणारी कालामध्ये बाकी जे एनजीओ आहेत त्याच्या सुद्धा आपण मदत घेणार आहोत तुम्ही येऊ शकतो पार्टिसिपेट करू शकतो उद्या सर्व जे आणि मी उद्या आपल्याला मेन आपला जे उद्याच आहे ते आपण जे आपले विद्यार्थी आहे ते सर्वसामान्य नागरिकच आहे त्याच्याशिवाय जे एन सी सी एन एस एस कॅडेट्स आहे ते सुद्धा आपण सर्व सामान्य नागरिकांमध्येच घेतोय प्लस ज्या ठिकाणी आपण सध्या घेतोय त्याचे जवळचे काही लोक जे आहे त्याचा सुद्धा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे एकच वेली होणार आहे प्रत्येक ठिकाणी म्हणजे मला माझी माहितीप्रमाणे संपूर्ण देशामध्ये दोनशे चोमालीस जिल्हे एवढी ठिकाणी उद्या असणार आहे आणि त्याची वेल माझी माहितीप्रमाणे उद्या प्रत्येक ठिकाणी चार वाजताच असणार आहे सिक्सटीन हंड्रेड आज पुण्यामध्ये आपण तीन ठिकाणी हा मुले करतोय की आपली तयारी मात्र शहरी भागाची नसून ग्रामीण भागामध्ये सुद्धा असली पाहिजे म्हणून आम्ही हा निर्णय घेतला की आपण शहरामध्ये तर करूच पण त्याच्याशिवाय जे आपले आप श्युंग श्युंग छोटे टाउन्स आहेत जसं तलेगाव झाला किंवा ग्रामीण भाग आहे तर मुळशी भाग झाला त्या ठिकाणी सुद्धा आपण हा मोबील उद्याच करून घेऊ उद्या सायरन पिचित्र ठिकाणी वाजणार नाहीये उद्या मात्र जे काउन्सिल हॉलमध्येच वाजणार आहे तर ते सायरन वाजला तर त्याच्यानंतर काय काय करायचे त्याची सर्व जे डायरेक्शन आहे ते सोळा सिक्सटी हंड्रेड आर्टच्या आधी जे तिथले आर्मी जे लोक आहेत ते सर्वांना देतील आणि त्याच्या अनुषंगाने आपल्याला ते पुढच्या प्रोटोकॉल पाळायचे आहे आणि त्या धर्तीवर पुढच्या काळामध्ये बाकी ठिकाणी सुद्धा पीएमसी मध्ये असू द्या किंवा पीसीएमसी मध्ये असू द्या त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारचे आपण डिल्स वगैरे हो ते घेणार आहोत एवढ्याच ठिकाणी काउन्सिल हॉलमध्ये एक तलेगाव मध्ये आणि एक मुळशी मध्ये पीसीएमसी ला उद्या नाही उद्या आपण पुणे सिटी म्हणून घेतलेला आहे म्हणजे पुणे सिटी आणि पीसीएमसी म्हणून एक सिटी म्हणून आपण उद्या काउन्सिल हॉलमध्ये घेतो काय नाही रिस्पॉन्स नाही नाही रिस्पॉन्स टाइम असं आहे की रिस्पॉन्स टाइम आपल्याला मिनिमाइज करायचे रिस्पॉन्स टाइम आपल्याला मिनिमाइज करायचे म्हणूनच आपण उद्याची डील घेतोय की प्रत्येक विभागाचा जे रिस्पॉन्स टाइम ते कमीत कमी कसा करता येतो अपेक्षित ते तीन तास आहे म्हणजे ते डायरेक्शन दिलेलं तीन तास आहे पण ते तीन तासाचा वेळ जे आहे ते कमीत कमी करायचे उद्देश आपला हाच आहे की आपला जो रिस्पॉन्स असला पाहिजे सर्व विभागाचा ते कमीत कमी असला पाहिजे तर त्याच अनुषंगाने आपण उद्याचं नियोजन करतोय तर मला असं वाटतंय की एक तासामध्ये आपण कम्प्लीट प्रक्रिया एक फेज जे आहे ते कम्प्लीट करू शकतो थीक थीक। ते आमची उद्या सकाळी दहा वाजता हा सर्व डिपार्टमेंट सोबत मिटिंग आहे पण आमचा असा अंदाज आहे की उद्या जे आपला काउन्सिल हॉल ची जागा बघता आपण शंभर दीडशे विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी बोलवणार आहोत बाकीचा स्टाफ तर असणार आहे सर्व विभागाचे वेगवेगळे दहा पंधरा दहा पंधरा लोक प्रत्येक विभागाचे त्या ठिकाणी असणार आहेत हा मी तर तेच मी आता सांगितला की पिच्याहत्तर ठिकाणी आहे आपल्याकडे आणि माझी माहितीप्रमाणे एकोणीसशे पासष्ट ची युद्धानंतर त्याचा वापर कधी झालेला नव्हता तर सिव्हिल डिफेन्स या डिपार्टमेंटने त्याचे व्हॉलंटियर्स हा पिचत्तर ठिकाणी मॅन्युअली चेक करण्यासाठी प्रत्येक ठिकाणी त्याचे व्हॉलंटियर्स पाठवलेले आहेत आणि त्याने त्यांना चेक पण केलेली आहे तर त्याच्यामध्ये किती चालू स्थितीमध्ये किती बंद स्थितीमध्ये आणि त्यांना चालू करण्याची आवश्यकता आहे त्याची रिपोर्ट आपल्याकडे उद्या येतील आणि त्याच्या अनुषंगाने सिव्हिल डिफेन्स डिपार्टमेंट उद्या मात्र ठिकाणी मग नंतर जेव्हा ज्या पद्धतीने डायरेक्शन येतील त्या पद्धतीने आपण प्रत्येक ठिकाणी चालू हा त्यात हा ते मी सांगतो त्याच्यामध्ये एनडीआरएफ आहे आर्मी एअरफोर्स फायर ब्रिगेड डिपार्टमेंट पुणे महापालिका पीसीएमसी महापालिका त्याच्यानंतर हेल्थ डिपार्टमेंट महसूल विभाग त्याच्यानंतर पोलीस डिपार्टमेंट एक आहे आणि आपले जे एन सी सी मग एन एस एस आणि नेहरू युव केंद्र हे सर्व त्याचा समावेश असते मीडिया सुद्धा असणार आहे मी सर्वात महत्वाचे देखो गव्हर्नमेंटने बघा जे संवेदनशील जिल्ह्या ते जाहीर केले त्याच्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी क्रिटिकल इन्फ्रास्ट्रक्चर आहे आपल्या देशाचे जे महत्वाचे इन्फ्रास्ट्रक्चर आहे ज्यांना टार्गेट केला जाऊ शकतो त्या सर्व जिल्हाचाच समावेश केला आहे तर पुणे जे आहे त्या पुणे खूप महत्वाचा आपला जिल्हा आहे शहर पण आहे या ठिकाणी संपूर्ण आर्मी आणि एअरफोर्स एस्टॅब्लिशमेंट आहे तर म्हणून पुणे ॲज ए डिस्ट्रिक्ट हो, होल याच्यामध्ये समावेश केला नाही आधी करत म्हणजे केंद्र शासनाने त्याची यादी केलेली आहे तेच मी सांगितलं की पहिले आउट ऑफ एकूण जिल्ह्याचा समावेश आहे ज्या ठिकाणी उद्या हा मोकलेला असणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पुणे ठाणे मुंबई रत्नागिरी सिंधुदुर्ग आणि आय थिंक पालघर हा एवढ्या जिल्ह्याचा समावेश आहे हे आपण डिसाईड केले आपण आर्मी सोबत कोऑर्डिनेशन करून आणि त्याच्या सल्लाने आपण डिसाईड केले आपल्याला डायरेक्शन दिले होते की आपल्याला करायचे आहे तर आपण काउन्सिल हॉल निवडण्याच्या उद्देश आपला असा होता की त्या ठिकाणी जागा जास्त आहे तर त्या ठिकाणी आपण सर्व ऍक्टिव्हिटीज करू शकतो सर्व आता मी जे नाव सांगितलं ते, ते सर्व डिपार्टमेंट तिथे सुद्धा असणार आहे आम्ही पुणे काउन्सिल हमें उधर ठहरो सका लेकिन ले तो इनमें जब ना चाहेंगे कि किस तरह से मौके की तैयारी की गई है और निशाना है कि बाइसर्ज इलेक्ट्रोलाइसिस और रक्तचाप जो वही सिविल विभाग एरिया है जो खरादर एक्सपोज के लिए के लेना है कुछ सिविल के लिए ना के लेना है कुछ ऐसे अपन कहाँ डील हा जे विषय आहे ते खूप सिक्रेट विषय असतो तर त्याच्यामध्ये आम्ही एकदम ओपन जसं तुम्ही सांगितलं की खूप महत्वाची गोष्टी असते खूप क्रिटिकल गोष्टी असतात तर त्याच्याबद्दल काळजी डेफिनेटली जी आहे ते आपले आर्मी एअरफोर्स सुद्धा घेते आपला पोलीस विभाग सुद्धा घेतोय त्याच्या अनुषंगाने पाव ऑलरेडी नॅशनल जे आपली सिक्युरिटी एजन्सी त्याच्याद्वारे ऑलरेडी उचलले जात आहेत मागच्या काही दिवसापासून पण त्याच्याबद्दल माहिती आपण सर्वात समोर सांगू शकत नाही ते सेन्सिटिव्ह विषय असतात अब्सुल्युटली काळजी घेतली जाते त्याची सर, कि कि के केंद्र सरकार के निर्देश के अनुसार आज महाराष्ट्र शासन ने सुबह बजे एक मीटिंग हुई थी उस मीटिंग में महाराष्ट्र राज्य के सर्व सभी वरिष्ठ अधिकारी उपस्थित थे आर्मी के वरिष्ठ अधिकारी एयरफोर्स के वरिष्ठ अधिकारी भी उपस्थित थे नेवी के वरिष्ठ अधिकारी भी उपस्थित थे उस मीटिंग में ऐसा डिसाइड किया गया है कि कल मतलब सात मई को शाम चार बजे ड्रिल किया जाएगा उस ड्रिल में अलग अलग डिपार्टमेंट का समावेश होगा जिसमें एनडीआरएफ आर्मी एयरफोर्स पुलिस विभाग जिला प्रशासन विभाग महापालिका फायर ब्रिगेड डिपार्टमेंट आरोग्य विभाग एनजीओस की तरफ से एनसीसी एनएसएस नेहरू युवा केंद्र इन सब का समावेश होगा और एक ड्रिल की जाएगी ड्रिल का पार्श्वभूमि उसका जो रूपरेखा है वो इस तरीके से होगी कि एक बिल्डिंग निश्चित की जाएगी कि ये बिल्डिंग जो है जिसपे अटैक होने वाला है बॉम का और उस धरती पे वहां पे सायरन बजाया जाएगा और उस सायरन की आवाज सुन के कुछ जो लोग हैं वो सेफ शेल्टर जो हम वहाँ पे डिसाइड करेंगे सुरक्षित शेल्टर जो डिसाइड करेंगे वहां पे जाके शरण लेंगे जिन लोगों को मतलब मॉकड्रिल है वो मैं बता रहा हूँ जिन लोगों को सायरन सुनाई नहीं दिया उनको ये माना जाएगा कि वो उस बिल्डिंग में अटैक की वजह से अटैक गए और उन लोगों को बाहर निकालने के लिए जो अलग अलग डिपार्टमेंट है वो कोऑर्डिनेशन में काम करेंगे और उस मॉक ड्रिल का उद्देश्य ऐसा है कि कम से कम समय में अपन लोगों तक पहुंचे उनको बाहर निकालें अगर आग लगी हुई है तो फायर ब्रिगेड के द्वारा उस आग को बुझाया जाए अपनी अपनी जो एन की टीम है बाकी आर्मी की टीम है वो जल्दी से जल्दी उस बिल्डिंग में पहुंचे लोगों को बाहर निकालें वहां पे फर्स्ट एड उन लोगों को उपलब्ध करा के दें एम्बुलेंस के द्वारा जो नजदीकी एक हम टेम्प्रेरी हॉस्पिटल भी स्थापित करेंगे वहीं पे उस टेम्प्रेरी हॉस्पिटल में उनको जल्दी से जल्दी पहुंचाया जाए जिसकी वजह से जो एक अपना रिस्पांस टाइम हो कम से कम करके और लोगों का जीवन बचा सके इस तरीके का कोई भी घटना हुआ तो ये जो काम है हम आजकल पुणे में तीन जगह करने वाले हैं एक लोकेशन है वो पुणे शहर की है पुणे काउंसिल हॉल इस जगह एक ड्रिल किया जाएगा दूसरा जो ड्रिल है वो मुलशी पंचायत समिति में किया जाएगा और तीसरा जो ड्रिल है वो तलेगांव नगर परिषद में किया जाएगा तीन जगह करने का उद्देश्य यह है कि शहर के अलावा अपने जो ग्रामीण भाग है और जो छोटे टाउन्स है उनकी भी तैयारी इस मॉक ड्रिल के तहत सब जगह होनी चाहिए और ये पूरा नियोजन जो है उसमें जो मैंने अभी विभागों का नाम लिया उन सब का कोऑर्डिनेशन से होना चाहिए मैं मीडिया के द्वारा सभी पुणे के नागरिकों को एक आह्वान करता हूँ कि जो आप ये अपन जो मॉक ड्रिल ले रहे हैं ये मॉक ड्रिल है अपन तैयारी के लिए ले रहे हैं इससे किसी को घबराने की आवश्यकता नहीं है उद्देश्य अपना यही है कि अगर कल को युद्ध होता है तो सभी नागरिकों की तैयारी होनी चाहिए कि सबको पता होना चाहिए कि किस किस तरीके की कि सुरक्षित की सुरक्षित समाजकारण प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाइवच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक फॉलो आणि सबस्क्राइब करा